नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. लाडकी बहीण योजनेचे बऱ्याच जणांचे अर्ज ऑनलाईन भरणे झालेले आहे. त्याचे मेसेज सुद्धा मोबाईलवर येणे सुरू झालेले आहे. कोणाला पेंडिंग, कोणाला अप्रूव्हल, तर कोणाला RESUBMIT, तर कोणाला रिजेक्ट अशा प्रकारचे मेसेज येत आहे. तर हे मेसेज आपल्याला काय सांगतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि पुढे काय करायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर या व्हिडिओला आपण प्रथम जर बघत असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ज्यांच्या अर्जाचा स्टेटस पेंडिंग येत आहे त्यांचे कागदपत्र अजून तपासण्यास सुरुवात झालेली नाही आहे. ज्यावेळेस कागदपत्र तपासून पूर्ण होतील त्यावेळेस पेंडिंग हा स्टेटस त्या ठिकाणचा जाईल आणि त्या ठिकाणी दुसरा स्टेटस येईल. APPROVED असा जर मेसेज आणि स्टेटस जर त्या ठिकाणी आला तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा अर्ज हा पास झालेला आहे आणि तुमचा अर्ज APPROVED झालेला आहे. तुम्हाला आता काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे. तुमचे आधार सीडिंग ज्या बँकेला झालेले आहे त्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. तुमच्या अर्जाचा स्टेटस RESUBMIT असा असेल किंवा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर असा मेसेज आला असेल, अशा वेळेस तुम्हाला परत लॉग इन करून RESUBMIT समोरील पेन्सिलचे चिन्ह असलेले या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि परत तुमचा फॉर्म या ठिकाणी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स परत अपलोड करावे लागतात ते या ठिकाणी चेक करून परत ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि फॉर्म हा या ठिकाणी परत सबमिट करायचा आहे. फॉर्म तपासण्याचे काम खूप फास्ट चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर तुमचा फॉर्म अर्ज हा या ठिकाणी APPROVED होईल. ज्यांच्या अर्जाचा स्टेटस रिजेक्ट आहे किंवा त्यांना मेसेज हा असा आलेला आहे, रिजेक्ट असा मेसेज आलेला आहे, त्यांचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे, ते परत या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे त्यांना काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे मेसेज येत आहे, जे स्टेटस येत आहे, त्या स्टेटसबद्दल या ठिकाणी मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.